नमस्कार, मी स्नेहा गावडे पाटील. आपले Maharashtra News Live 24 मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात मोठी असणारी जिल्हा परिषद म्हणजे पुणे जिल्हा परिषद आणि या पुणे जिल्हा परिषदची निवडणूक आणि खेड पंचायत समितीची निवडणूक येत्या काही दिवसामध्ये होणार आहे. आणि त्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटातून या ठिकाणी आपल्या दीप्तीताई प्रसाद भोगाडे या इच्छुक उमेदवार म्हणून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून असेल, महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय आघाडीच्या माध्यमातून उमेदवार म्हणून आपल्या प्रत्येक वाडीवस्तीवर गावापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा यथोचित प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आणि पहिल्या दिवसापासून सातत्यानं संपूर्ण कुटुंब असेल, भोगाडे भावकी असेल, खरपुडी बुद्रुक ग्रामस्थ असतील, भोगाडे परिवाराचा सर्व मित्रपरिवार असेल, त्याचबरोबर सर्व नातेवाईक मंडळी या ठिकाणी मनापासून आपल्या दीप्तीताईंना भविष्यात तिकीट मिळावं आणि त्या माध्यमातून त्यांचा निवडून येण्याचा प्रवास सुखकर व्हावा या भूमिकेतून महिला भगिनींचे आशीर्वाद या देवदर्शनाच्या माध्यमातून घेऊ इच्छित आहे. आणि त्या निमित्तानं रेटवडी गणातून असेल, वाफगाव गणातून सुद्धा पंचायत समितीसाठी इच्छुक असणारे सर्वच उमेदवार या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. आज या ठिकाणी तालुका प्रमुख आदरणीय रामदासाबा धनोते असतील, व्यासपीठावरील सर्व मंडळी असतील, तुम्हाला जायला उशीर होतोय याची मला जाणीव आहे, त्यामुळं जास्तीचं काही न बोलता खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून दीप्तीताई ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि हे पोहोचत असताना हे कुटुंब एक धार्मिकतेला मानणारं कुटुंब आहे. खरपुडी बुद्रुक गावच्या जडणघडणीमध्ये सरपंचपद असेल, चेअरमनपद असेल, आपलं ग्रामदैवत तुकाई मातेचे आशीर्वाद घेऊन खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्र असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आदर्शपणे व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा अनेक माणसं जोडत अनेकांना सहकार्य करून पुढे आलेलं हे कुटुंब आहे. आणि या कुटुंबाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दीप्तीताईंचे वडील, त्यांचं माहेर हे आपलं निघोजेचं येळवंडे परिवार आहे. त्यांचे वडील विकास शेठ येळवंडे या ठिकाणी पलीकडे बसलेले आहेत. एक सुस्वभावी व्यक्तिमत्वाची कन्या भोगाडे परिवारात आले आणि खऱ्या अर्थानं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून, सुशिक्षित व्यक्तिमत्व म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातच किंवा अंगीकृतच समाजाची सेवा करावी असे त्यांचे गुण आहेत आणि त्यांच्या या कलागुणांना म्हणणार नाही, परंतु समाजाच्या पुढं काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं या रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटातून निवडणूक त्या लढवणार असताना आपण सर्वांनी त्या ठिकाणी योगदान देण्यासाठी ते आवाहन करत आहेत. खऱ्या अर्थानं जबाबदारीचं पद किंवा अजूनही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदचे उमेदवार जवळजवळ 5 ते 7, 8 जिल्हा परिषद गटापैकी जवळजवळ 5-6 जिल्हा परिषदचे उमेदवार जवळजवळ निश्चित होत आलेले आहेत आणि त्यामध्ये सांगायला आनंद होत आहे, तालुका प्रमुख व्यासपीठावर आहेत. हे एकमेव असा हा जिल्हा परिषदचा गट आहे की जवळजवळ दीप्तीताई भोगाडे यांची उमेदवारी फायनल होत आलेली आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं देवदर्शनाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी आणि आपलं ग्रामदेवता खऱ्या अर्थानं आपलं कुलदेवी तुळजाभवानीचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्वजण निघालेले आहात. आपणा सर्वांना या यात्रेच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि येत्या निवडणुकीमध्ये जशा पद्धतीनं तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, एका शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या खेड तालुक्याचा आमदार म्हणून पद दिलं, पहिल्या दिवसापासून तालुक्याची सेवा करत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा या तालुक्याचा तळागाळापर्यंत जर विकास करायचा असेल तर चांगल्या प्रकारचे उमेदवार निवडून देत असताना आमच्या विचाराचे जे जे उमेदवार असतील त्या सर्वांना सहकार्य करा अशी अपेक्षा व्यक्त करून आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर दीप्तीताई भोगाडे असतील आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे पंचायत समितीचे सर्वच इच्छुक उमेदवार, त्यामध्ये आमचे दत्ता शेठ कोकणे आहेत, मारुती शेठ सातकर यांचे चिरंजीव अतुल सातकर आहेत, माऊली शेठ डेरंगे आहेत, त्याचबरोबर इच्छुक.